तुम्ही ऐकले का, Tata Sierra डिझेलमध्ये ॲडब्ल्यू लागत नाही? मग नायट्रोजन ऑक्साईड जे हार्मफुल गॅसेस आहेत ते कशा प्रकारे कमी केले जातात आणि कशा प्रकारे ही गाडी बी एस सिक्स कंप्लायंट आहे मित्रांनो? तर Tata सियारामध्ये एस आर नाही तर एल एन टी टेक्नॉलॉजी आहे, म्हणजे लीन नॉक्स ट्रॅप टेक्नॉलॉजी, ज्याच्यामुळे मित्रांनो या गाडीमध्ये ॲडब्ल्यू म्हणजे युरियाची गरज पडत नाही. जेव्हा तुम्ही गाडी डेली चालवता ना, तेव्हा इंजिन बेसिकली गरम होतं, ओके. आणि एक अडीचशे डिग्रीच्या वर जेव्हा इंजिनचं टेम्परेचर जातं तेव्हा एल एन टी टेक्नॉलॉजीमध्ये नायट्रोजन ऑक्साईड आहे ना मित्रांनो, एक रासायनिक प्रक्रियेद्वारे नायट्रोजन आणि पाण्यामध्ये आहे ना रूपांतर केलं जातं. त्याच्यामुळं या गाडीला ॲडब्ल्यूची गरज पडत नाही आणि यालाच पॅसिव्ह रिजनरेशन म्हणतात. ही प्रक्रिया जी असते ती ऑटोमॅटिक होत असते, ड्रायव्हरची इन्व्हॉल्वमेंट नाही आहे ना ॲडब्ल्यूचा खर्च आहे मित्रांनो. फक्त तुम्हाला गाडी चालवायचे, डेली जर तुम्ही गाडी चालवत असाल तर ऑटोमॅटिक हे रिजनरेशन होत असतं मित्रांनो. त्यामुळं ॲडब्ल्यू भरायची झंझट नाही, तर Tata Sierra डिझेलमध्ये ॲडब्ल्यूची गरज नाही मित्रांनो. कसे वाटलं एल एन टी टेक्नॉलॉजी नक्की सांगा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.